भिवंडी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांनी महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांचा सहासष्ट हजार मतांनी पराभव करून विजयश्री खेचून आणली आहे. बाळ्यामामा म्हात्रे यांच्या विजयाचा जल्लोष बदलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शैलेश वडनेरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आला. महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांच्या उपस्थितीत हा विजय उत्सव साजरा करण्यात आला. मागील नव्वद दिवसांपासून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घेतलेल्या मेहनतीचे हे फळ असल्याचे शैलेश वडनेरे यांनी यावेळी बोलताना सांगितले. आगामी काळात निवडणुकीदरम्यान दिलेल्या सर्व आश्वासनाची पूर्तता बाळ्यामामा म्हात्रे करणार असल्याचेही शैलेश वडनेरे यांनी म्हटले आहे.
खरोखर मनातील आनंद आहे, कारण गेले नव्वद दिवस मी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आमचे जे घटक पक्ष आहेत महाविकास आघाडी म्हणून, त्या सर्व घटक पक्षांच्या माध्यमातून, सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून नव्वद दिवस प्रचंड मेहनत आणि परिश्रम घेतले होते. बदलापूर शहरातील नागरिकांच्या प्रत्येक समस्येच्या संदर्भात आणि प्रत्येक नागरिकाशी एक जवळकीचं नातं निर्माण करून या ठिकाणी बाळ्यामामांचा प्रचार करण्याचं काम या ठिकाणी अतिशय परिश्रमाने सर्वांनी केलं होतं. आणि आज तो क्षण आलेला आहे की बदलापूरकरांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. अतिशय भरभरून मतं बाळ्यामामांच्या पदरात, महाविकास आघाडीच्या पदरात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदरात टाकलेली आहेत. निश्चितपणे अतिशय आनंद पण आहे आणि एक जबाबदारीची भावना आहे की ज्या ज्या लोकांना आम्ही समस्यांबद्दल लोकांपर्यंत पोहोचलो होतो, त्या समस्या पुढील काळामध्ये सोडवण्यासाठी आम्ही अतिशय परिश्रम घेऊ, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. नाही, निश्चितपणे अनेकदा अनेकांनी मला सांगितलं की अशा प्रकारे आपण निर्णय जो घेतलेला आहे त्याबद्दल अनेकांनी वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न उपस्थित केले होते, परंतु मला कल्पना होती की आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांचं जे नेतृत्व आहे हे देशाला पुढे नेणार आहे, हे महाराष्ट्राला पुढे नेणार आणि पुरोगामी नेतृत्व आहे आणि अशा प्रकारच्या नेतृत्वाखाली काम करण्याची माझी मनस्वी एक इच्छा होती आणि त्या अनुषंगाने मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. आणि मला वाटतं निश्चितपणे एक चांगला योग होता किंवा एक चांगला पायगुण म्हणावा लागेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या ठिकाणी यांना लोकसभेचं ज्या ठिकाणी बाळ्यामामांना तिकीट मिळालं आणि आज बाळ्यामामा या ठिकाणी विजयी झालेत, तर मला खरोखर आनंद आहे. आणि आम्ही घेतलेला निर्णय हा खरोखर मला वाटतं जनते जनतेच्या हितासाठी घेतला होता, पुरोगामी विचारांच्या बरोबर जाण्याचा होता आणि तो निर्णय योग्य ठरला आहे आणि आज बाळ्यामामा विजयी झालेत, निश्चित मला आनंद नाही. बघा, निश्चितपणे जातीपातीमध्ये भांडणं लावणं, धर्माधर्मामध्ये भांडणं लावलं आणि कुठेतरी मला वाटतं की विविध जातीच्या धर्माच्या लोकांच्या भावनांना ठेच पोचून या ठिकाणी सत्तेचं राजकारण करण्याची भूमिका या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची होती आणि या भूमिकेच्या माध्यमातून भाजप राजकारण करत होती. परंतु त्याच वेळेला महाविकास आघाडी जनतेतील सर्व जाती आणि धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाऊन खऱ्या अर्थानं जनतेच्या सेवेसाठी, समाजाच्या विकासासाठी आणि एक मला वाटतं जनतेच्या हितात असं एक सरकार उभं करण्याकरता प्रयत्नशील होती आणि निश्चितपणे जनतेला ही भूमिका पटलेली आहे आणि पुढील काळामध्ये लोक महाविकास आघाडीच मला वाटतं देशामध्ये असो किंवा महाराष्ट्रामध्ये असो ही पुढे राहील आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील अशाच प्रकारची परिस्थिती मला वाटतं बदलापूर शहरात देखील राहील.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.